शरददादांची उमेदवारी नाकारल्यामुळं, शं शरददादांचं तिकीट काढून घेतल्यामुळं आशाताई पडल्यात आणि आशाताईची हकालपट्टी केल्यामुळं शरददादा पडल्यात. मग आता आशाताई शरददादा हे किती मनापासून आढळराव पाटलाचं काम करतात हे पण आम्हाला पाहिजे.
आपल्या अडीअडचणीत जो आपल्या प्रसंगाला, जो आपल्या मदतीला धावून येईन तो आपला.
काय अमोल कोल्हे येणार.
अहो, आढळराव पाटलांनी पंधरा वर्ष कोणाला काही कमी केलंय सांगा तुम्ही.
समजा अमोल कोल्हेंनी कांद्याच्या माळा घातल्या, इकडं केलं, काय केलं, काय झालं फायदा?
अमोल कोल्हे हा हुशार माणूस आहे.
इथंच सिद्ध झालं का हे फक्त सेलिब्रिटी आहेत.
त्यांनी मदत नाही केली म्हणून त्यांच्या विरोधात उभं राहायचं का?
उद्धव साहेबांच्या पाठीत खंजीर खुपसले यांनी.
आणि आढळराव पाटलामुळे शरद शरद सोनवण्यामुळे आम्ही शिंदे गटात गेलो.
वढूमधून अमोल कोल्हे उठून गेले, तिथंच त्यांचा पराभव निश्चित झाला.
काय नाव तुमचं?
राहुल सुकाळे.
काय वाटतं?
काय अमोल कोल्हे येणार, एकशे एक टक्का हो.
येणार निवडून? कशावरून एवढा कसं काय आत्मविश्वास आहे तुम्हाला?
आत्मविश्वास म्हणजे आता कसं झालं माहिती का, उद्धव साहेबांच्या पाठीत खंजीर खुपसले यांनी, आढळराव पाटलांनी, आणि शरद पवारांच्या पाठीत खंजीर खुपसला असं यांनी, अजित पवारांनी. त्याच्यामुळं निष्ठावान राहिलेले अमोल कोल्हे एकशे एक टक्का खासदार होतील. आमच्यासारखे ज्येष्ठ आम्ही शिवसैनिक आहेत, आम्ही एकशे एक टक्का अमोल कोल्हे निवडून आणणार.
तुम्ही शिवसैनिक का? मागच्या वेळेस तुम्ही कुणाला मतदान केलं होतं?
आढळराव पाटलांना.
का बरं?
ते शिवसैनिक होते म्हणून केलं होतं.
आता होणार नाही?
नाही होणार. आढळराव पाटील आणि आमचे संबंध खूप जुने आहेत. माझ्या लग्नाला आढळराव पाटील होते, तरी पण आम्ही आढळराव पाटलांचं काम नाही करणार, कारण आम्हाला उद्धव साहेबांच्या पाठीत खंजीर खुपसल्यामुळे आम्ही यांचं काम करणार. अमोल कोल्हे यांचं.
अहो, उद्धव साहेबांनी त्यांची हकालपट्टी केली होती माहिती का?
कोणाची
आढळरावांची.
करू दे ना हकालपट्टी, काहीतरी ऐका ना, मी सांगतो ना तुम्हाला, काहीतरी त्यांनी शिजवलं होतं याच्या आधी, काहीतरी त्यांनी शिजवलं होतं, काळं डवळं केलं होतं म्हणून त्यांची हकालपट्टी झाली होती.
खंजीर नाही गोपासला, यांनी हकालपट्टी केली होती.
अशी हकालपट्टी होत नाही. काहीतरी काळं डवळं केलं होतं म्हणून ज्या हकालपट्टी झाली होती.
मग हकालपट्टी परत मागं पण घेतली होती.
मग त्यांनी मग हे केलं होतं, मातोश्रीवर जाऊन त्यांनी माफी मागितली होती, काय असेल काय ते, त्याच्यामुळे त्यांना परत घेतलं होतं.
बरंच माहिती आहे तुम्हाला काय झालं होतं मातोश्रीवर.
हो, नाही आपण एवढं नाही माहिती मातोश्रीवर, पण जे काय झालं, जे आढळराव पाटलाची हकालपट्टी झाली, हकालपट्टी झाली नव्हती, फक्त वरून त्यांचं ती बातमी आली. बातमी आल्याच्यानंतर आढळराव पाटील मातोश्रीवर गेले, तिथं ते पुन्हा स्वगृही थांबले. नंतर इकडं तिकीट भेटत नाही असं लक्षात आल्याच्या नंतर आढळराव पाटलांनी पक्ष दुसऱ्या पक्षात वाटचाल केली.
मला सांगा का आता हे इथं शिवसेनेला ही जागा होती, उद्धव ठाकरेंनी आढळराव पाटलांना सोडली असती की ही जागा?
हो, उद्धव ठाकरेंनी सोडली असती नसती नसती. आजचं इलेक्शन असं आहे का आढळराव पाटलांमुळं आज शिंदे गट असू द्या नाही तर ठाकरे गट असू द्या, दोन्ही कोमात गेलेत. आज निवडून आला तर एकतर अजित पवारांचा उमेदवार निवडून येणार आहे, नाही तर शरद पवारांचा उमेदवार निवडून येणार आहे. हे जर जागेवर थांबले असते तर एकशे एक टक्का शिवसैनिकांना कुठंतरी मनात एक आमचा शिवसैनिक उभा आहे त्याच्या बाजूने नक्की मतदान झालं असतं.
आपण उद्धव ठाकरेंना तिकीट द्यायला पाहिजे ना त्यासाठी.
अहो, आता अपक्ष लढले असते तरी त्यांना मतदान झालं असतं ना आमचं.
उद्धव ठाकरेंच्या विरोधात?
हो, कारण शिवसैनिक म्हणून मतदान झालं असतं, अपक्ष म्हणून झालं असतं. पण आज ते तुम्ही त्यांची बाईट ऐका का मी आता आढळराव पाटील काय बोलतात, मी आता घड्याळ वाढवणार आहे, म्हणजे घड्याळाचा प्रचार करणार आहे मी आणि तळागाळातून घड्याळ पुन्हा मी वाढवणार आहे.
शिवबंधन दाखवतात ते प्रत्येक वेळी हातामध्ये, माझ्या हातात अजून शिवबंधन आहे, काय सांगता येईल?
नाही, शिवबंधन आता आहे बघा, आढळराव पाटलांचं काम पंधरा वर्ष आढळराव पाटील खासदार होते, आम्ही जवळून पाहिले आढळराव पाटलांचं काम. पण शिवसैनिक हा असा आहे का मातोश्रीवरून येणारा निर्णय मानतो, त्याच्यामुळं आम्ही फक्त विरोधात आहे, बाकी याच्या दुसरा कोणताही याला हे नाही.
अजित पवारांवर तुमचा थोडासा राग दिसतोय. उद्धव ठाकरेंनी तर अजित पवारांसोबत शरद पवार सत्ता स्थापन केली.
आमचा आमचा अजित पवारांवरती राग आहे, आमचा शरद पवारांवरती राग आहे पहिल्यापासून. आमचा रागाचा विषय नाही आहे, फक्त आज जे काही सिच्युएशन भाजपने जी तयार केली आहे म्हणून आज आम्ही सोबत आहोत.
बर.
आज पक्ष फोडले, अनेक प्रकारे त्यांनी घात केलेले आहेत भाजपने, त्याच्यामुळे आम्ही आज त्यांच्यासोबत आहोत.
बर, अमोल कोल्हेंचं काय चांगलं आहे सांगण्यासाठी?
अमोल कोल्हेंनी शेतीच्या बाबतीत जे पोटतिडकीने तिथं विषय मांडले. आज कोणी सांगत असेल का ते भाजपच्या वळचणीला गेले होते, अमित शहाशी बोलले, अमकं झालं तमकं झालं, हे काही झालं असतं तर त्यांनी संसदेत एवढं रेटून बोलले नसते. कारण तुम्ही पाहताय आता आमचे शिवसेनेचे खासदार जे धनुष्यबाणावर निवडून आले होते ते तिथं आता काय परिस्थितीत वागतात, खाली माना घालून सगळं ऐकून घेतात, कारण ते भाजपच्या वळचणीला गेलेले आहेत. अमोल कोल्हे जर त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये असते तर अमोल कोल्हेंनी एवढी भाषणं ठोकली नसती.
बर, नमस्कार. काय वाटतं आता अमोल कोल्हे बीजेपीच्या वळचणीला गेले, मग असा आरोप झाला होता,
तुम्हाला एक सांगू का साहेब, आपलं आपण सर्वसामान्य माणसं आहेत, मोठ्याल्या नेत्याविषयी आपण वाकडे तिकडे बोलणं योग्य नाही आहे. पण मी आवर्जून सांगेल की अमोल कोल्हे ज्या वेळेला मागच्या पंचवीसला उभे होते तेव्हा आम्ही आमच्या गावामधून सत्तर हजार रुपये निधी काढून त्यांना दिला होता.
कशासाठी?
त्यांना इलेक्शनला परिस्थिती गरीब होती, म्हटले त्यांनी घर विकलं आहे, त्यावेळेला कर्ज काढले त्यांना उभं राहण्यासाठी. आमच्या डिंगोरकरांनी मागच्या पंचवर्षीला सत्तर हजार रुपये गोळा करून निधी दिला होता, त्यात माझे पैसे होते. पाच वर्ष आम्ही त्यांना त्यावेळेला त्यांचं काम केलं, त्यांना निवडून आणलं. कोणाला? अमोल कोल्हेंना. पाच वर्ष त्यांनी एकही फोन नाही, आमचं एकही काम नाही केलं. खरं ते सांगतो, ज्या वेळेला आमच्या गावामध्ये एक प्रसंग आला होता, आमची इथून पाच सहा विद्यार्थी गरुड अकॅडमी शिरूर तिकडं टाकले होते, तिथं जेवणामध्ये आळ्या निघाल्या, तिथं भांडणं झाली, त्या पालकांनी जाऊन तिथं मारामाऱ्या केल्या. त्यानंतर तिथं मीडिया आली, अमकं तमकं भरपूर राडा झाला. त्यानंतर त्या शाळेनी त्या पोरांचे दाखले अडवले, दाखले देत नव्हते.
बर.
यांनी लय प्रयत्न केले, अमोल कोल्हेंकडे गेले, त्यांच्या पेयकडे गेले, त्यांनी तिथल्या सरपंचांना कॉन्टॅक्ट केलं. आमच्या गावातून काही लोक गेले, पण ते काही झालं नाही. पोरं अडचणीत आली, तिथं पाच सहा पोरं होती. मग ते माझ्याकडे आले नंतर असं म्हणलं असं असं आहे, तर मग म्हटलं आपण एक शेवटचा प्रयत्न करू, आपण आढळराव पाटलांकडे जाऊया. त्या सगळेजण आम्ही आढळराव पाटलांकडे गेलो. त्यांचा दर रविवारी ते जनता दरबार असतो.
आढळराव पाटलांचा लांडेवाडीला अजून बी चालू आहे, दर दर रविवारी असतो.
अजून बी चालू आहे,
आम्ही पाच सहा वेळा गेलोय त्या जनता पडले पडल्यानंतर आम्ही त्यावेळेला पाच सहा वेळा त्या जनता दरबार तिथं गेलो.
पडले तरी पण.
त्यावेळेला आम्ही त्या पोरांना घेऊन गेलो, पालकांना तिथं, आणि म्हटलं असा असा प्रकार झाला आहे. त्यांनी तिथून एस पीला फोन केला का असा असा प्रॉब्लेम आहे या पोरांचा, असं असं झालेलं आहे. मग तिथून शिक्रापूर पोलीस स्टेशनला फोन केला, तिथले पी एस आय माझा नंबर दिला, म्हटलं आम्ही उद्या येतोय. त्या पी एस आयला अर्जंट कोर्टात जायचं होतं, त्यांनी एक कॉन्स्टेबल तिथं उभा केला आमच्यासाठी, आणि तो कॉन्स्टेबल त्या गरुड झेड अकॅ अकॅडमीमध्ये आमच्याबरोबर ड्रेसवरती आला. त्या अकॅडमीमध्ये पहिल्यांदा ड्रेसवरती जाणारा पोलीस आढळराव पाटलामुळं, आणि एक तासात दाखले दिले आम्हाला. किती? एक तासात तिथं आम्हाला दाखले भेटले, याचे पुरावे आहेत, ती पालकही आता मी बोलू शकतो. एक तासात दाखले दिले आणि त्या पोरांचं इकडं लगेच ॲडमिशन झालं. असा माणूस, आमचं एकच मत आहे, पक्ष विरहित, पक्ष आज काय काय राहिले नाहीत. आज हा पक्ष तिकडे जातोय, तो माणूस तिकडे, आज पवार साहेबांच्या गटात काल कोणतरी गेलंय, त्यात किंमत नाही राहिली कुठं. पण जो आपल्या अडीअडचणीत, जो आपल्या प्रसंगाला, जो आपल्या मदतीला धावून येईन तो आपला. मी ह्या मताचा माणूस आहे. आणि जो आपल्या प्रसंगात मदतीला जाऊन येतो तोच आपला माणूस. नाही तर काय, तुम्ही तिकडे किती भाषणे केली आणि काय केलं, त्याला काही आमचा पॉईंट नाही, त्याला आम्ही काही किंमत देत नाही. आता त्यांनी समजा अमोल कोल्हेंनी कांद्याच्या माळा घातल्या, इकडं केलं, काय केलं, काय झाला फायदा?
याच्यावर एक मला अर्धा मिनिट बोलायचं.
हां, काय काय फायदा काय झाला? शेतकऱ्यांना बाजार वाढले. मग तुम्ही पाच वर्षांनी येऊन जर आता इथे हे करीत असाल तर काय उपयोग नाही. कोण कोण कोणाला देत नाही, कोण कोणाचं घेत नाही, कोण कोणाला काय पोषित नाही. पण माझं एक प्रामाणिक मत आहे, जो आपल्या प्रसंगाला जो सुखदुःखात येतो तो आपला नेता, आणि आपण त्याचं काम करणार.
काय म्हणणं आहे?
कसलं?
जनतेच्या सोबत येतात, जनतेच्या अडचणी सोडवणारा नेता पाहिजे, पक्षात कुठं जाणारा त्याच्याशी काय घेणं देणं असं म्हणणं.
अहो आम्ही आम्ही पंधरा पंधरा वर्ष आढळराव पाटलांसोबतच होतो. आम्ही पण आढळराव पाटलांशी कामं आणल्यात, कामं केल्यात, त्याच्याबद्दल आमचं दुमतच नाही. पण आजची जी सिच्युएशन आहे, शिवसेनेचं तीन वेळा आढळराव पाटलांना शिवसेनेने तीन वेळा खासदार केलं. अजून मग आढळराव पाटलांसाठी काय करायचं होतं? उद्धव साहेबांनी यांना तीन वेळा तिकीट देऊन आज तीन वेळा खासदार झालेत. याच्या पलीकडे काय करायचं होतं? आम्ही फक्त
शिवसेनेने त्यांना त्यांनी असा आरोप केला की असं सांगण्यात आलं होतं की तुम्ही आता पुण्यातून लढा, ही राष्ट्रवादीसाठी जागा सोडायची शिरूरला.
अहो मी म्हणतो आढळराव पाटील आता घरी जरी थांबले असते तरी आज त्यांना जो आमच्या शिवसैनिकांच्या वतीने जो मान होता तो आयुष्यभर राहिला असता. आमचं बाकी म्हणणं काय नाही, त्यांनी शिवसेना सोडली म्हणून आम्ही त्यांच्या विरोधात आहे.
ठीक आहे, ते जाऊ दे, तुमचं पक्षप्रेम आलं लक्षामध्ये. मला एक सांगा का उजवे कोणी, कोल्हे की आढळराव?
अमोल कोल्हे
कशावरून कामं काय झाली तुमच्या भागात ते सांगा.
कामांचा विषय नाही. कोल्हे साहेबांनी ऐका ना, शिवाजी महाराजांचा इतिहास असेल, संभाजीराजांचा इतिहास असेल, जो इतिहास संभाजीराजांचा ह्या काही लोकांनी बरबटवला होता तो इतिहास स्वच्छ आणि सुंदर लोकांच्या मनावरती नेऊन बिंबवला. याच्या पलीकडे दुसरं कार्य काही होऊ शकत नाही.
एकदम बरोबर बोलताय ते.
दुसरा विषय असा आहे, शिवाजी महाराज हे सर्वसामान्यांना माहिती होते, पण आज जर अमोल कोल्हे समोर आले तर लोकांमध्ये छबी तयार होते की शिवाजी महाराजांची प्रतिमा आहे. म्हणजे त्यांनी जे काम केलंय आम्ही काय कामाचा विषय नाही, त्यांनी फक्त जो शिवाजी महाराजांचा इतिहास, संभाजीराजांचा इतिहास अटकेपार, म्हणजे आज जगात कुठेही जर गेलं तर पहिला फोटो हा अमोल कोल्हेंचा येतो, तिथून पुढे संभाजीराजांची सुरुवात होती.
याच्यावर मला बोलायचं यांच्यावर. बरोबर, मी मी राहुलच्या वाक्याशी सहमत आहे सर. पण वडूला ज्या वेळेला कार्यक्रम होता, अमोल कोल्हे तिथं बसले होते. छत्रपती संभाजी महाराजांचा आठवणीचा दिवस होता, एवढं मोठं स्टेज होतं, एवढे मोठं पब्लिक होतं, त्या ठिकाणी त्यांचे व्हिडिओ बघा, अस्वस्थ झालते का?
घड्याळाकडे पाहत होते.
घड्याळाकडे पाहत होते, अस्वस्थ झालते, त्यांना बोलायला नाही दिलं, ते उठून गेले. तिथल्या लोकांनी एवढा संताप व्यक्त केला, इथंच सिद्ध झालं का हे फक्त सेलिब्रिटी आहेत. संभाजी महाराजांमध्ये प्रेम असलं असतं शेवटपर्यंत ते थांबले असते. ते म्हटले फक्त अंगारका घालायचा राजांचा आणि मी तो खोटा आव आणायचा. ज्या वेळेला वढूमधून अमोल कोल्हे उठून गेले तिथंच त्यांचा पराभव निश्चित झाला.
आता
महाराजांच्या कार्यक्रमामध्ये कार्यक्रम होता, कार्यक्रम अर्ध सोडून निघून गेले.
ऐका ना, आता हे कसं आहे, टीका कोणी काय करते याच्याबद्दल आम्हाला काय घेणं नाही, पण ऐका ना, दुसरा विषय सांगतो तुम्हाला मी, ऐका ना, शिवाजी महाराजांचा इतिहास आणि त्यांचं आचरण, आम्ही ज्यावेळेस शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्यावरती गेलो त्यावेळेस आम्ही सर्वांच्या पायामध्ये बुट असताना अमोल कोल्हेंनी स्वतः बिन चपलेने चपला पायथ्याशी काढूनच प्रवास केला.
नाही नाही गेले की नाही?
दुसरा मुद्दा, ज्यावेळेस एक लहान मुलगा शिवाजी महाराजांचा इतिहास, शिवाजी महाराजांबद्दल ज्यावेळेस बोलत होते तर ते त्यांच्या उंचीपेक्षा खाली वाकून तो इतिहास ऐकला. असं कोणतीच गोष्ट अशी नाही का प्रत्येक वेळेस स्टंट करता येत नाही, एक सेलिब्रिटी म्हणून प्रत्येक वेळेस स्टंट होत नाही. त्यांच्या आचरणात संभाजीराजे आहेत, त्यांच्या आचरणात शिवाजीराजे आहेत.
आचरणामध्ये संभाजी शिवाजी महाराज आहेत, पाय म्हणजे पायी पायी होते ते किल्ल्यावर, असं त्यांचं म्हणणं.
बरोबर. अहो अहो सर, ते सेलिब्रिटी आहे, त्याचं उदाहरण देऊ का ताजं एक ज्वलंत. त्यांनी संभाजी धर्मवीर संभाजीराजांची भूमिका केली, त्यांनी नथुराम गोडसेंची सुद्धा भूमिका केली.
भूमिका
मग ते कोण आहेत
नथुराम गोडसेची भूमिका केली असेल, सेलिब्रिटी आहेत ते, पण नथुराम गोडसेंचं त्यांचं असं कोणत्या वागण्यातून नथुराम गोडसे दिसला तुम्हाला, असं त्यांनी सांगावा, कोणत्या वागण्यातून नथुराम गोडसे दिसला?
याच्यावर बोला. काय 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 हे पहा आता तुम्ही हा बोला.
आता आपण ज्या गोष्टीवर डिबेट करतोय, ज्या गोष्टीवर बोलतोय, खऱ्या अर्थानं पाठीमागच्या काळामध्ये ज्यावेळेस आढळराव पाटलांवर एक आरोप केला गेला का मला ह्या ह्या कामासाठी, ह्या मालिकेसाठी मला निधी पाहिजे, मग त्यांनी निधी नाही दिला किंवा उद्धव ठाकरे साहेबांनी सांगितलं असेल त्यांच्याकडे जा, त्यांच्याकडून काहीतरी तुम्हाला मदत मिळेल, मग त्यांनी मदत नाही केली म्हणून त्यांच्या विरोधात उभं राहायचं का? किंवा मग लगेच पवार साहेबांकडून त्यांना तिकीट मिळतंय मग त्याच्या संधीचा फायदा घ्यायचा का? एक सांगतो, दोन प्रकारचे गुंड असतात, एक शिकलेला, एक अडाणी किंवा कमी शिकलेला.
किंवा सगळ्यात ज्ञान असलेला, परंतु शिकून जर अशा पद्धतीचा आपला व्यवसाय जोरात चालवायचा आहे म्हणून त्या ठिकाणी आढळराव पाटलांना ब्लॅकमेल करायचं आणि मग ह्या बाकीच्या गोष्टी करायच्या, भाषणबाजी करायची, नौटंकी करायची. अहो आढळराव पाटलांनी पंधरा वर्ष कोणाला काही कमी केलं आहे सांगा तुम्ही. आणि त्यावेळेस ज्यावेळेस लोकांची भावना अशी झाली का एक उमदा तरुण आहे, एक शिकलेले डॉक्टर आहेत, त्यांनी सांगितलं मी माझ्या कष्टावर शिकलो. मला सांगा ते मराठा आरक्षणाबद्दल काय बोलले किंवा ते ठामपणे कोणत्या बद्दल बोलले किंवा ओबीसी बरोबर राहिले? मग याच्यापेक्षा चातुर्य काय लागतंय? अमोल कोल्हे हा हुशार माणूस आहे म्हणून एवढ्या खालून एकदम राजकारणात एवढी उडी घेतली आणि ह्या उड्या घेत असताना एक चांगल्या कार्य चांगले कार्य करणाऱ्या माणसाला त्या ठिकाणी पाच वर्ष बसायला लागलं आणि त्या पाच वर्षाची झळ आम्हाला सर्वसामान्य जनतेला भेटलेली आहे. हे काय आता कळणार आहे, येण्या येणाऱ्या काळात कळणार आहे. आणि तुम्हाला मी सांगतो, ते म्हणतात मी कष्ट करून शिकलो. अहो माझी मुलं सुद्धा डॉक्टर झाली असती माझ्याकडे जर ओबीसी सर्टिफिकेट असतं तर. मग मराठा आरक्षणावर बोलले नाही, ओबीसी बद्दल बोलले नाही, मधल्या का मधल्या गोष्टीचा फायदा घेऊन पुढं जायचं काय? आणि तुम्हाला मी सांगतो, दूधखळी नाही जनता या वेळेस त्या सगळ्या गोष्टींची उत्तरं देणार. आढळराव पाटलांनी आजही थांब आत्ता सांगतो, आत्ता आम्हाला काय आमचं आमचे नेते तालुक्याचे शरददादा आहेत, का का नेते आहेत ते? आमच्या सुखदुःखात असतात. आमचा फोन केला, कोणाचा ॲक्सिडेंट झाला, कोणाचा हॉस्पिटलचा प्रॉब्लेम असला, एवन एवन आढळराव पाटील सुद्धा.
समस्या सोडवतात.
तर मग आम्हाला नेता कोण पाहिजे? चला ठीक आहे, लोकांची एक एकदा चूक या लोकांनी शंभर टक्के तरुणांनी महिलांनी भावनिक होऊन संभाजी महाराजांची भूमिका पाहून, छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका पाहून, साहजिकच आपण मावळे आहेत, आपण सगळे महाराष्ट्रातले, आपण त्यांना देव मानतो, संपूर्ण जग त्यांना देव मानतोय. तर अशा प्रकारचं भावनिक आव्हान त्यावेळी झालं आणि ह्या भावनेच्या आव्हानाला ते ब सर्वजण आपण बळी पडलेलो आहेत. तर ह्या पुढच्या काळात तुम्हाला शंभर टक्के सांगतो, सुज्ञान लोक ह्या भावनेच्या आरी जाणार नाही, काम करणाऱ्या माणसाला निवडून देईन, तो पक्षाचा विषय त्यावेळेस बाजूला ठेवतील. आणि आम्ही तर आहेच शिवसेनेचे, आणि आढळराव पाटलामुळं शर शरद सोनवण्यामुळं आम्ही शिंदे गटात गेलो. आम्ही चूक केलेली नाही असं आम्हाला वाटते आणि आमच्या गावात पण माहिती आहे. आणि आम्ही सर्व सर्वजण कार्यकर्ते आम्ही यावेळेस ठोकून काम करणार त्यांचं, बघू कसं निवडून येत नाही.
बर, मला एक सांगा का आता उद्धव ठाकरेंच्या सोबत गद्दारी केली असं एका सहकार्याने आरोप केला
हां, उद्धव ठाकरे कोणी केली गद्दारी?
नाही केले का मग अमोल कोल्हे सोडला नाही का पक्ष?
कोणी गद्दारी केली?
आढळराव पाटलांनी.
आढळराव पाटलांना त्यावेळेस ज्यावेळेस ही ही चर्चा चालली होती तर आढळराव पाटलांना त्या संजय राऊतांच्या याच्यात त्यांना हे केलं गेलं का तुम्हाला काढून टाकण्यात येईल, मग त्याच्यावर त्यांनी गद्दारी केली म्हणजे काय? त्यांनी कुठं गद्दारी केली?
काय सांगणार?
ठीक आहे, आता उद्धव साहेबांची तिथे ठीक गद्दारी नाही केली, मग आता शिंदे साहेबांशी काय केलं यांनी?
अहो, शिंदे शिंदेच म्हणतात की राष्ट्रवादीतून लढा.
अहो शिंदे शिंदे काय म्हणतात का तुम्ही आता शिंदेची शिवसेना सोडा आणि राष्ट्रवादी वाढवा असं सांगतात का शिंदे?
अहो तसंच म्हणतात की डायरेक्ट बोलले.
कसं काय म्हणतात असं कोण म्हणल?
असं हे हे बघा, आम्ही सर्वसामान्य शिंदे गटातले कार्यकर्ते एक जरी म्हणला का आढळराव पाटलांनी आम्हाला सोडून गेले, सगळ्यांच्या संमतीने गेले आणि आम्ही पण त्यांना सांगितलं, कारण या शिरूर मतदारसंघात समजा जर आता ह्या वेळेस शह द्यायचा असेल तर आढळराव पाटलांसारखा कोणीच नाही आहे.
शिंदे कुठं?
त्यांचं काम आहे, कोणीच नाही म्हणजे त्यांचं काम आहे, म्हणून ते सगळ्यांच्या संमतीने येवन आमच्या तालुक्यात शरददादा आमच्या शिंदे गटातील असतील किंवा इतर सर्व राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटातील असतील किंवा आशाताई असतील, सगळ्यांच्या संमतीने ते यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस शरद आपलं अजित पवार गटाकडे गेले आणि घड्याळ चिन्हावर लढणार आणि आम्ही सगळ्यांना सगळेजण घड्याळाला मतदान करणार.
ह्या वेळेस आहे ना जुन्नर तालुक्यात एक आमदारकी लढलेले आशाताई असतील किंवा आता शरद सोनवणे असतील किंवा अतुल शेठ असतील आणि त्यांच्या विरोधात
नाही राहुल, अजून दोन तीन जण पाहिजे.
काय नाही, एक झालं.
त्यांच्या विरोधात सर्वसामान्य जनता आज रस्त्यावर उतरलेली. आणि जर हे तिघं एकत्र असून जर जुन्नर तालुक्यातून आढळराव पाटलांना जर मताधिक्य घटलं तर हे सर्वसामान्य जनतेचा विजय असेल. या याच्या पलीकडे आम्ही काही बोलत नाही. आणि अमोल कोल्हे हे एकशे एक टक्का जुन्नर तालुक्यातून लीड घेणार ही आमची ग्वाही येते.
बारकाईने तुम्ही ऐकत होते, काय वाटतं आढळराव कोल्हे?
तसं काही सांगता येत नाही, दोन्ही पण म्हणजे तोडीस तोड आहेत.
थोडेच थोडेच
ज्या वेळेला आता ओबीसीचा मुद्दा उपस्थित करून म्हणतात डॉक्टर झाली असती आमची मुलं ओपनमध्ये, तर ती तुम्ही आताही ओपनचे डॉक्टर कमी आहेत का आपल्याकडं? आहेत की नाही? आणि मग आत्ताच आरक्षण पाहिजे का डॉक्टर व्हायला त्यांना? इथून मागे दिलं गेलं होतं ना.
मी ना या सर या सगळ्यांच्या मताशी सहमत आहे, परंतु काय माहिती आहे का, खालचा जर विचार केला, आपण गणित करतो, गणित एक अधिक एक अधिक एक अधिक एक, चार वेळा अधिक अधिक एक झालं, बेरीज किती येते? चार.
चार आहे.
बरोबर. साधं गणित आहे, साधं सूत्र आहे. आता राष्ट्रवादी आहे, शिवसेना आहे एक गट, आर पी आय आहे, परत आमच्या भाजप भाजप आहे, आशाताई बुचके आहेत, हे तालुक्यातले शरददादा सोनवणे आहेत, हे तालुक्यातले खंदे की ज्यांना मानणारा वर्ग आहे, हा जर एक झाला तर साहजिक आहे विजय निश्चित आहे. पण तो किती मताने हे नाही, पण पास नव्याण्णव टक्क्याने पण होतो, पास पस्तीस टक्क्याने पण होतो, बस.
हम्म बोला आता.
ह्या वेळेस आढळराव पाटीलांनी हे तिघं एकत्र केलेत, अतुल शेठ असेल, आशाताई असेल किंवा शरददादा असेल. आशाताईला आशाताई जर पडली असेल तर ती शरददादांची उमेदवारी नाकारल्यामुळं, शम शरददादांचं तिकीट काढून घेतल्यामुळं आशाताई पडल्यात आणि आशाताईची हकालपट्टी केल्यामुळं शरददादा पडल्यात. मग आता आशाताई आणि शरददादा हे किती मनापासून आढळराव पाटलाचं काम करतात हे पण आम्हाला पाहायचंय.
मनापासून काम करणार नाही.
हे आम्हाला पाहायचंय. जर जुन्नर तालुक्यातून जर लीड जर अ, अमोल कोल्हेला भेटलं तर ही अक्षरशः नेते मंडळींची सगळ्यात मोठी हार असेल आणि आमच्या सर्वसामान्य जनतेचा विजय असेल.
आता घोडं मैदान एकच आहे ना.